नमस्कार मित्रांनो, माउली मराठी ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. tharla tar mag ह्या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये असे घडून येणार आहे की आता मित्रांनो ह्या तन्वीने सायलीला ढकलून दिल्यामुळे बिचारी सायली ही चांगलीच पडलेली असते आणि बेशुद्ध झालेली असते. आता ही सायली अशी पडल्यामुळे सर्वच जण धावत पळत येतात. अर्जुन तर सायलीची ही अवस्था बघून पूर्णपणे घाबरून गेलेला असतो. तो मित्रांनो ज्यावेळेस सायली ही शुद्धीवर येते, शुद्धीवर आल्यानंतर ह्या तन्वीने सायलीला कशा प्रकारे ढकलून दिले होते हे सर्व सायली ही आता शुद्धीवर आल्यानंतर अर्जुनला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता ज्यावेळेस इकडे तन्वी अर्जुनच्या रूममध्ये चाललेली असते त्यावेळेस त्याचा जाब ही सायली ह्या प्रियाला विचारत असते, परंतु प्रिया काही ऐकायला तयार नसते. प्रिया बोलते की नाही, काही जरी झालं तरी मला अर्जुनशी बोलायचंच. असे ही तन्वी या ज्यावेळेस सायलीला सांगते त्यावेळेस सायली बोलते की नाही जमणार, मी तुला यांच्या रूममध्ये जाऊन देणार नाहीच आहे. तरी पण आता ही तन्वी काही ऐकायला तयार नसते. आता त्याच वेळेस मित्रांनो ही सायली आणि तन्वी ह्या दोघींमध्ये चांगली झटापट सुरू असते आणि ह्या झटापटीमध्ये ही नीच जी तन्वी असते ना ती आपल्या बिचाऱ्या सायलीला ढकलून देते. आता खाली जिना असतो त्यामुळे सायली ही थोडीशी साईडला कडेला पडते, परंतु सायली ही चांगलीच पडल्यामुळे सायलीला उठता येत नसतं. तर आता सायली लगेच त्या जिन्याच्या पायरीवरून एकाखाली एक एकाखाली एक अशा सर्व पायऱ्या त्या पायऱ्यांवरून खाली जमिनीवर कोसळते आणि हे सर्व बघून प्रिया लगेच तेथून पळून जाते. परंतु सायलीचा आवाज या अर्जुनच्या कानावर रूममध्ये जातो. तर अर्जुन धावत पळत बाहेर येतो आणि सायलीला असं समोर खाली जिन्यावरून पडताना अर्जुन बघतो. तर आता अर्जुन खूप मोठ्याने सायली असे ओरडतो आणि लगेच अर्जुन ह्या सायलीच्या दिशेने धावत पळत जातो. तर तेवढ्यामध्ये तन्वीसुद्धा तिथे येते. आता ही तन्वी नाटके करून बोलते की मला पण रूममध्ये आवाज आला होता त्यामुळे मी धावत पळत इकडे आले. आता सर्वजण घरातले सायलीजवळ येतात. सायलीची अशी अवस्था बघून सर्वजण खूपच घाबरतात. पूर्णाईसुद्धा सायली उठ सायली उठ असं म्हणत असते. कल्पनाला सुद्धा खूप मोठा धक्का बसतो. आता त्यानंतर मित्रांनो ह्या अर्जुनचा हात नेमकं सायलीच्या कानाजवळ असतो. त्यावेळेस सायलीच्या कानातून जे रक्त येत असतं ते रक्त ह्या अर्जुनच्या हाताला लागतं आणि अर्जुन ते रक्त बघून थोडंसं घाबरतो. तेवढ्यात आता अश्विन हे सर्व बघून अश्विन बोलतो की आपल्याला सायली वहिनीला लवकरात लवकर हॉस्पिटलला घेऊन जावं लागेल, मी ॲम्ब्युलन्सला फोन करतो असे अश्विन बोलतो. परंतु अर्जुन बोलतो की नाही, आपण आपल्या घरच्या गाडीमध्ये सायलीला घेऊन जाऊयात. आता अर्जुन लगेच आपल्या हातावर सायलीला उचलून घेत इकडे हॉस्पिटलला घेऊन येतो. इकडे आता सर्वजण खूपच घाबरतात. इकडे आता ज्यावेळेस सायली ही आतमध्ये असते त्यावेळेस अश्विनच या सायलीवर सर्व काही ट्रीटमेंट करत असतो. तेव्हा आता सर्व काही अर्जुनचे लक्ष सायलीकडे लागलेले असते. प्रताप, कल्पना, अर्जुन हे सर्वजण खिडकीमधून सायलीची अवस्था डोकावून बघत असतात. सायली कधी शुद्धीवर येईल, सायली कधी डोळे उघडेल याकडे सर्वांचे लक्ष लागलेले असते. आता मित्रांनो, सायली थोड्याच वेळात शुद्धीवर येणार असते, कारण अश्विन आता सर्व ट्रीटमेंट करून बाहेर येतो. अर्जुन लगेच अश्विनकडे धावत पळत जातो आणि बोलतो की माझी सायली शुद्धीवर आली का? त्यावर इकडे अश्विन बोलतो की दादा, सायली वहिनी लवकरच शुद्धीवर येतील, आता सर्व काही ट्रीटमेंट झालेली आहे, काही वेळामध्ये सायली वहिनी शुद्धीवर येतील असे अश्विन या अर्जुनला बोलतो. तरीसुद्धा आता अर्जुन या सायलीच्या रूमकडे डोकावून बघत असतो. तेवढ्यामध्ये प्रतिमासुद्धा तिथे येते. आता प्रतिमाला सुद्धा समजतं की आपली सायली ही खाली पडलेली आहे. त्यावेळेस आता प्रतिमा मागचा पुढचा विचार न करता लगेच सायलीच्या रूममध्ये जाते. आता सायलीची अशी अवस्था बघून सायलीचा हात ही प्रतिमा आपल्या हातात घेते आणि बोलते की सायली बाळा, काय झालं गं तुला? तू माझी किती काळजी घेत होतीस. तेवढ्यामध्ये मित्रांनो, ह्या प्रतिमाने सायलीचा हात आपल्या हातात घेतल्यामुळे आईच्या प्रेमाची जाणीव झाल्यामुळे सायली त्याच क्षणामध्ये डोळे उघडते आणि प्रतिमा आत्यांकडे बघू लागते. तेव्हा आता इकडे प्रतिमा आत्याच्या डोळ्यामध्ये लगेच पाणी येते. तर आता अर्जुन हे सर्व बघत असतो. तेवढ्यामध्ये खिडकीमधून ही सायली शुद्धीवर आलेली अर्जुनला दिसते. अर्जुन लगेच धावत पळत सायलीकडे जातो आणि सायलीला घट्ट मिठी मारतो. आता तिथे अश्विन येतो. अश्विन बोलतो की हे बघ अर्जुन, आता आपल्याला वहिनीला बरं वाटतं आहे, त्यामुळे वहिनीला घरी घेऊन जायचं आहे, त्यामुळे तू वहिनीला जास्त इथे काही टेन्शन देऊ नको, आपण घरी गेल्यानंतर वहिनीला सर्व काही विचारूयात असे अश्विन या अर्जुनला बोलतो. तर अर्जुन ठीक आहे असे बोलतो. त्यानंतर मित्रांनो, आता तर इकडे तन्वीला तर खूप मोठा धक्का बसतो, कारण तन्वीला फक्त वाटत असतं की आता तर सायली शुद्धीवर आलेली आहे, आता ही सायली शुद्धीवर आली, आता सायलीने जर आपलं नाव सर्वांना सांगितलं तर आपलं आता काही खरं राहिलं नाही असंही तन्वी आपल्या मनाशी बोलते. आता ही तन्वी लगेच नागराजला कॉल करते आणि सायली शुद्धीवर आल्याचं सत्य सांगते. नागराजला सुद्धा खूप मोठा धक्का बसतो. पुढे असं बघायला मिळतं की मित्रांनो, आता सायलीला अश्विन आणि अर्जुन दोघे मिळून इकडे गाडीमधून घरी घेऊन येतात. घरी घेऊन आल्यानंतर कल्पना ही सायलीचं औक्षण करते. इकडे ही पूर्ण आजी तर खूपच खुश असते. त्यानंतर मित्रांनो, आता सर्वजण घरामध्ये येतात. विमल सर्वांसाठी चहा घेऊन येते. सर्वजण चहा पितात. आता इकडे सायली ही समोर हॉलमध्ये बसलेली असते. तेव्हा अर्जुन सायलीच्या जवळ जाऊन बसतो आणि सायली, अगं तू कशी खाली पडली होती हे सर्व सत्य आता अर्जुन या सायलीला विचारतो. त्याच वेळेस आता अर्जुनच्या तोंडचे हे सत्य ऐकताच तन्वीच्या पायाखालची जमीन सरकते. सायली लगेच आता ह्या प्रियाकडे बघते. आता प्रिया ही लगेच आपली भामटी नजर खाली बघू लागते. आता सायली ही मागचा पुढचा विचार न करता मला ह्या तन्वीनेच ढकलून दिले असल्याचे सत्य ही सायली सर्वांसमोर हळूच सांगते. आता तर सर्वजण तन्वीकडे बघू लागतात. आता अर्जुन तर ह्या तन्वीवर खूप भडकतो आणि लगेच उठतो आणि बोलतो. आणि आता अर्जुनच्या तळपायाची आग मस्तकात गेलेली असते. अर्जुन लगेच मागचा पुढचा विचार न करता ह्या तन्वीच्या कानाखाली लावत चांगलंच थोबाड फोडतो. तन्वी तर गालाला हात लावत तेथून लगेच पळून जाते. ही पूर्णाही सुद्धा या तन्वीकडे बघत राहते, कारण आता तन्वीचं सर्व सत्य सायलीने सर्वांसमोर आणल्यामुळे तन्वीचा पर्दाफाश झालेला असतो. तर मित्रांनो, आता तन्वीला ह्या अर्जुन आता सुभेदारांच्या घराबाहेर काढणार का हे बघण्यासाठी आपल्या माउली मराठी या चॅनलला नक्की जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.